नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कासवाला हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले गेले आहे. कासव हा विष्णूचा अवतार आहे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. जगाच्या रक्षणासाठी श्री विष्णूंनी कासवाचे रूप घेतले होते. समुद्र मंथनातूनही श्री विष्णूंचा कासव अवतार पाहायला मिळाला होता. कासवाच्या रूपात श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता पर्वत उचलल्याचाही उल्लेख पुराणात मिळतो. याशिवाय कासवाला वास्तुशास्त्रातही मानाचे आणि पवित्र स्थान दिले गेले आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवणे अत्यंत शुभ असते असं वास्तुशास्त्र सांगते. मात्र सजीव कासव पाळण्यावर बंदी असल्याने आपण सध्या घरोघरी काचेचे किंवा स्फटिकाचे कासव पाहतो. याच कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद मिळालेला आहे. त्यामुळे घरात स्फटिक किंवा काचेचे कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि धन धान्य प्राप्त होते. वास्तुदोष किंवा आरोग्यासंबंधी समस्या असल्यास किंवा धनप्राप्तीमध्ये काही अडथळे येत असल्यास कासव आणल्याने त्या सर्व समस्या दूर होतात. जर तुम्ही वास्तूच्या माध्यमातून तुमच्या घरात समृद्धी आणण्याचा मार्ग शोधत असाल तर एखाद्या प्रमुख ठिकाणी काचेचे कासव ठेवण्याचा विचार करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरात काचेचे कासव ठेवले तर ते तुमच्या जीवनात आनंद आणि आर्थिक लाभ आणण्यास मदत करते. जर तुम्हालाही घरात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर तुमच्या घरात काचेचे कासव ठेवण्याचे योग्य नियम जाणून घ्या. घराच्या ईशान्य कोपऱ्यात काचेचे कासव ठेवल्याने धनसमृद्धी येते. त्यामुळे आर्थिक फायद्यासाठी काचेचे कासव पाळत असाल तर त्याची दिशा नक्कीच लक्षात ठेवा. जर तुम्ही प्रेमाच्या शोधात असाल तर तुमच्या घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात काचेचे कासव ठेवा. असे केल्याने तुम्हाला योग्य जीवनसाथी मिळण्यास मदत होईल आणि घरातील वास्तुदोषही दूर होतील. काचेचे कासव देखील आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे दर्शविले गेले आहे, म्हणून ते आपल्या घराच्या मध्यभागी किंवा दुसऱ्या निरोगी ठिकाणी ठेवण्याचा विचार करा, जेणेकरून घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. जर तुम्ही चांगली नोकरी शोधत असाल तर तुमच्या ऑफिसमध्ये काचेचे कासव ठेवा. लवकरच तुम्हाला तुमच्या नोकरीत बढती किंवा नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. बरेच लोक आपल्या घराच्या सजावटीच्या वस्तू म्हणून काचेच्या कासवाचा वापर करतात, म्हणून काचेचे कासव घराच्या मुख्य खोलीत ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ते घराच्या दिवाणखान्यात ठेवू शकता.
काचेचे कासव नशीब आणते असे म्हटले जाते, म्हणून तुम्ही ते तुमच्या स्वयंपाकघर किंवा अगदी तुमच्या समोरच्या दरवाजासारख्या प्रमुख ठिकाणी ठेवू शकता. काचेचे कासव नातेसंबंधांमध्ये आनंद आणि संपत्ती आणते असे मानले जाते, म्हणून ते आपल्या कार्यालयात किंवा बेडरूममध्ये ठेवण्याचा विचार करा. बऱ्याच लोकांना काचेचे कासव शेल्फ किंवा टेबल टॉपवर ठेवणे आवडते, कारण ते खूप लहान आहे, परंतु जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते तुमच्या बेडसाईड टेबलवर देखील ठेवू शकता. काचेचे कासव ही एक अशी वस्तू आहे जी घरात संपत्ती आणि सौभाग्य आणते, कारण ती तुम्हाला तुमचा दृष्टिकोन आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची आठवण करून देते. घरी क्रिस्टल कासव ठेवण्याची योग्य दिशा जाणून घेऊया. तुमच्या घरातील काचेच्या कासवासाठी सर्वोत्तम दिशा निवडताना खालील मार्गदर्शक तत्त्वे विचारात घ्या. दक्षिणेकडे तोंड केल्याने प्रसिद्धी आणि ओळख मिळते, तर पूर्वेकडे तोंड केल्याने आरोग्य आणि शक्ती वाढते. उत्तम नोकरीच्या यशास प्रोत्साहन देते. कार्यालयात क्रिस्टल ठेवण्याची योग्य दिशा जाणून घेऊया. काचेचे कासव सामान्यतः कार्यालयाच्या दरवाजाकडे किंवा मुख्य प्रवेशद्वाराकडे तोंड करून ठेवतात. असे मानले जाते की योग्य वेळी योग्य ठिकाणी असण्यामुळे नोकरीमध्ये शक्यता आणि विपुलता येईल. काचेचे कासव एका रक्षकाचे प्रतिनिधित्व करतो, दुष्ट आत्म्यांना रोखतो आणि दरवाजा समोर उभे राहून सुसंवाद वाढवतो. दुकान व्यवसायात ठेवण्याची योग्य दिशा जाणून घेऊया. दुकानात किंवा व्यवसायात उत्तर किंवा आग्नेय दिशेला काचेचे कासव ठेवा. काचेचे कासव उत्तर दिशेला रोजगार दर्शविते आणि संधी दर्शविते, तर आग्नेय दिशेकडे निर्देश करणारे समृद्धी आणि विपुलतेसाठी आहे. जेव्हा काचेचे कासव तेथे ठेवले जाते तेव्हा या दिशा भाग्य, आर्थिक वाढ आणि व्यवसायाची पूर्तता देतात. आर्थिक अस्थिरतेपासून संरक्षण आणि संपत्तीचे संरक्षण करण्यासाठी काचेच्या कासवाला स्टोअर किंवा आस्थापनाच्या आतील बाजूस ठेवणे महत्त्वाचे आहे. काचेच्या कासवाची सकारात्मक ऊर्जा आणि कंपनीच्या यशाला चालना देण्यासाठी त्याची प्रभाविता स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवल्याने आणखी वाढली आहे. खरे तर जर तुम्ही घरात काचेचे कासव ठेवले असेल तर त्याची योग्य दिशा निवडा, जेणेकरून आर्थिक लाभासोबत सकारात्मक ऊर्जा घरात राहते. धन्यवाद.